परिसरात तिथं थांबत होता काय?
आयला मी त्याला खरंच बघितलंच नाही राव, ते कोणी मिळ नाही. आणि ते सांगत होतो मी भाकरी करायला होता आमच्या इथं, आमचाच फेस पाडा भाकरी करू करू बायको जाऊन त्यांचा तू उघडून आणतो तुला काय असले गच पण काही शेंगा आणतात. आता ते आमच्या जवळच आता सगळे दुनिया बघतात, यातला एक बी माणूस इदला आणि पत्रकार बांधव बी असेच सगळ्यांनी बघितलं राव. तिथं आम्ही आमचंच थापित होतो, आम्ही आमचंच खातो, याला ठेवायला आणि पैसे कोणाजवळ द्यायला तुला पगार? हे खूप हे बघा विनोदाचा भाग नाही भैया, लय मोठं षडयंत्र आहे. ह्या टोकाला धन्याने जायलाच नको होतं, ह्या टोकाला नको जायला पाहिजे. ठीक आहे, विरोध करणं चालू राहतं, अमुक चालू राहतं, तू मुळावरच उठायला लागला. आणि माझ्या मी एवढा सोपा आहे आता, मी एवढा सोपा आहे, गाड्याच काय सांगतो, माझ्याजवळ बिगर नंबरचीच गाडी आहे तीच देतो, तुम्ही जाच नसता मग गोळ्या औषधच घाला. यायला बयाचे धंदे करायला तो आता. अरे बाया बाया जेवणात औषध घालत्यान राव, काय कच्चे पाठवले तो. पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी, मराठा जिंकायसाठी मी जिद्दीनं लढलो, पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात, म्हणून त्यांनी हरवायचे प्रयत्न नाही केले, तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले. मराठ्यांविषयी कट रचण्यात यावं हिंमत नाही मराठ्यांना कोणाच्या हलवायची, असे बयाचे चाळे करू शकतात कट रचायचे.
एवढा मोठा कट शिजला.